राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृह खातं सांभाळायला असक्षम, काँग्रेस नेते नारायण राणे. गावातील अंतर्गत रस्ते मजबूतीकरणाला प्राधान्य देणार, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर. जलस्वराज्य टप्पा 2 कार्यक्रमाला व्यापक स्वरूपात गती देण्यात यावी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod. Deglur येथील मच्छीमार सहकारी संस्थांना शेती करण्याची परवानगी द्या या मागणीचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. निराधार योजनेच्या अनुदानासाठी लाभार्थ्यांनी चक्क उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बस्तान मांडले. बिलोली नगर अध्यक्षपदी मैमुना बेगम तर उपाध्यक्षपदी यशवंत गादगे यांची निवड. आता बातमीपत्र विस्ताराने. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृह खातं सांभाळायला असक्षम असल्याचा दावा काँग्रेस नेते नारायण राणे यांनी केलाय. ते ठाण्यात बोलत होते. मुख्यमंत्र्यांच्या नागपुरातच सर्वाधिक खून आणि दरोडे होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय, त्यामुळे मुख्यमंत्री गृह खातं सांभाळण्यास असक्षम असल्याचं सिद्ध होतंय असं म्हणत नारायण राणे यांनी मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा टार्गेट केलंय. ठाण्यातील गणेश उत्सव मंडळांना भेट देण्यासाठी नारायण राणे ठाण्यात आले होते. दुष्काळी भागात अजून शेतकऱ्यांना मदत पोहोचली नाही तरीही सरकार मराठवाड्यातल्या चारा छावण्या बंद करतंय असा आरोप देखील यावेळी नारायण राणे यांनी केलाय. मनसेच्या अधिकृत या सोशल प्लॅटफॉर्मवरून नुकतेच राज उद्धव ठाकरे यांचे जुने फोटो अपलोड करण्यात आले होते. एकेकाळच्या सेना नेत्याला याविषयी जेव्हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा निवडणुका जवळ आल्या की ठाकरे परिवार लोकांच्या भावनेशी खेळतात, सत्तेसाठी ते काहीही करू शकतात अशी प्रतिक्रिया नारायण राणे यांनी व्यक्त केली. तसंच राज आणि उद्धव एकत्र आल्याने आम्हाला काही फरक पडत नसल्याचं सांगायला ते विसरले नाहीत. गावस्तरावरील अंतर्गत रस्त्याच्या मजबूतीकरणाला प्राधान्य देणार असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांनी केले. कंधार तालुक्यातील फुलवळ येथे आयोजित अंतर्गत सिमेंट रस्त्याच्या लोकार्पण सोहळ्यात त्या बोलत होत्या. यावेळी सरपंच शिवहर मंगनाळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात संजय भोसीकर, तालुका कृषी अधिकारी विश्वांभर मंगनाळे, हमीदुद्दीन मौलीसाब, हनुमंतराव पेटकर, गंगाधर शेळगावे, मंगेश मंगनाळे, लक्ष्मण महाजन स्वामी आदींची यावेळी उपस्थिती होती. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, ग्रामीण भागातील अंतर्गत रस्त्याचे मजबूतीकरण महत्वाचे असून फुलवळ सर्कलमधील सर्व ग्रामपंचायतीमध्ये या कामाला प्राधान्य देण्यात येणार आहे. गावातील स्वच्छता तसेच डासमुक्त अभियानात गावांचा समावेश करून फुलवळ सर्कलला नावलौकिक मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असेही जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर म्हणाल्या. प्रारंभी ग्रामपंचायतीच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर 13व्या वित्त आयोगातील निधीतून फुलवळ येथील गुरु महाराज मंदिर परिसरात सिमेंट रोडच्या कामाचा लोकार्पण जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जलस्वराज्य टप्पा 2 कार्यक्रमाला व्यापक स्वरूपात गती देण्यात यावी असे आवाहन पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod यांनी केले आहे. जिल्हा परिषदेच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये ग्रामलेखा समन्वयक व पाणी गुणवत्ता सल्लागार यांची बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. जलस्वराज्य टप्पा 2 अंतर्गत नांदेड जिल्ह्यातील 63 गावांचा समावेश असून या गावामध्ये हे अभियान गतिमान करण्यासाठी ग्रामस्थांच्या बैठका घेऊन त्यांना शुद्ध पाण्याचे महत्त्व पटवून द्यावे, तसेच या गावात मुबलक पाणी उपलब्ध करून देण्यासाठी आराखडे तयार करून जिल्हा परिषदेला सादर कराव्यात अशा सूचना रामोड यांनी दिल्या आहेत. या योजनेत जिल्ह्यातील शहरालगत असलेल्या 28 गावांमध्ये नळजोडणी देण्यात येणार असून ग्रामस्थांना मीटरने पाणी देण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod यांनी दिली आहे. देगलूर तालुक्यातील गंगापुत्र मच्छीमार सहकारी संस्थांना शेती करण्यासाठी परवानगी देण्यात यावी. ठेका रक्कम भरून सुद्धा इतर लोकांना कास्त करण्यासाठी पेरा करण्यासाठी दिले. निसर्गाच्या अवकृपेने मच्छीमार व्यावसायिक पाण्याअभावी उपासमारीची पाळी आलेली असून ती तळ्यातील जमीन पेरा करून उदरनिर्वाह करण्यासाठी गंगापुत्र मच्छीमार संस्थेला देण्यात यावे, अन्यथा मच्छी व्यावसायिकांचा विचार न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी पाटबंधारे प्रशासनावर राहील असे निवेदनात दिले आहे. निवेदन उपविभागीय अधिकारी पाटबंधारे व्यवस्थापन देगलूर यांना देण्यात आले. निवेदनावर गंगापुत्र मच्छीमार संस्थेचे व भोई समाज क्रांती दल तालुका अध्यक्ष पांडलवाड अशोक जळबा यांची सही आहे. निवेदनाचे प्रतिलिपी जिल्हाधिकारी नांदेड, कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग दक्षिण नांदेड, तहसीलदार देगलूर यांना देण्यात आले आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना गत 4 महिन्यापासून अनुदान मिळाले नाही, त्यामुळे लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. याबाबत अधिक अधिक माहिती अशी की गरीब व दारिद्र्य रेषेखालील पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या उपजीविकेसाठी दरमहा शासकीय अनुदान देण्याची योजना कार्यान्वित केलेली आहे, परंतु महसूल प्रशासनाचा भोंगळ कारभारामुळे वृद्ध लाभार्थ्यांना अनुदानाची रक्कम अद्याप मिळाली नाही. म्हणून सामाजिक कार्यकर्ता भाई पाशा शेख यांच्या नेतृत्वाखाली अनेक लाभार्थी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून बसले. लाभार्थ्यांकडून यावेळी निवेदन देण्यात आले. निराधार लाभार्थ्यांचे अनुदान दरमहा ऑनलाईन जनधन खात्यात जमा करायला पाहिजे, परंतु संजय गांधी विभागाचे अधिकारी संगनमत करून त्यांना लाच देण्याच्या उद्देशाने व भ्रष्टाचार करण्यासाठी संधी मिळाली म्हणून लाभार्थ्यांचे ऑनलाईन खाते नांदेडच्या ICICI बँकेत उघडण्यात आले. त्यामुळे लाभार्थ्यांना अनेक अडचणीला तोंड द्यावे लागत आहे. उपविभागीय अधिकारी शरद पवार यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांना दूरध्वनीवर संपर्क साधला असता सदर योजनेअंतर्गत 1 कोटी जमा असल्याचे सांगण्यात आले व लाभार्थ्यांची यादी अपात्र आहे असे म्हणाले. अनुदान दरमहा नियमित देण्यात यावे व स्थानिक बँकेत खाते उघडण्याची मागणी यावेळी करण्यात आली. अनुदानाची रक्कम जमा करण्याचे उपविभागीय अधिकारी यांनी आश्वासन दिले आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. बिलोली नगरपालिकेच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे मैमुना बेगम बाबू बेग इनामदार तर शेकाप आघाडीचे उपाध्यक्षपदी यशवंत गादगे यांची बिनविरोध निवड झाली. नगरपालिकेवर पहिला मुस्लिम महिला अध्यक्षपद मिळालं आहे. नगरपालिकेवर 4 वर्षात चौथी निवडणूक झाली. महानगरपालिकेची निवडणूक गाजली ती काँग्रेस आणि त्यांच्या आघाडीच्या विरोधकांच्या संघर्षामुळे. बिलोली एकूण 17 जागा होत्या, त्यातल्या 11 जागा आघाडी शेकापने जिंकल्या होत्या. नगरपालिकेची सत्ता आघाडीच्या हातात होती, त्यामुळे नगरपालिका काँग्रेसला मिळवता आलेली नाही. निवडणुकीमध्ये माजी आमदार गंगाधर पटणे यांच्या नेतृत्वाखालील आघाडीने शेकापने सत्ता मिळवली होती. 17 पैकी 11 जागा या आघाडीने मिळवल्या होत्या, तर काँग्रेसला फक्त 6 जागा मिळाल्यात. बिलोलीची नगरपालिकेची निवडणूक अत्यंत चुरशीची मानली जात होती, तर आघाडीचे 11 सदस्य बळ असून आघाडीचा अध्यक्ष होऊ शकत होते. काँग्रेसच्या आर्थिक देवाणघेवाणमुळे आघाडीला नगराध्यक्ष पदाला मुकावे लागले. बिलोली नगरपालिकेला 21वा बिलोलीच्या इतिहासात अध्यक्षपद महिला मुस्लिम मैमुना बेगम यांना मिळाले. मुस्लिम समाजातील महिला अध्यक्षपद आतापर्यंत मिळाला नव्हता. अध्यक्षपदी यशवंत, उपाध्यक्षपदी यशवंत गादगे या दोघांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणुकीचे काम उपविभागीय अधिकारी शरद पवार व मुख्याधिकारी डॉक्टर अमित कुमार सोंडगे यांनी निवडणूक घेतली. काँग्रेस पक्षाकडून निरीक्षक म्हणून माजी उपमहापौर तथा अल्पसंख्याकचे जिल्हा अध्यक्ष शमीम अब्दुल्ला व देगलूर बिलोली विधानसभेचे माजी आमदार रावसाहेब अंतापूरकर यांनी ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न केले. यावेळेस अल्पसंख्याकांचे जिल्हा उपाध्यक्ष माजिद बेकरीवाला, अल्पसंख्याक जिल्हा सचिव सलीम नाथानी, अल्पसंख्याकचे तालुका अध्यक्ष वलीउद्दीन फारुकी, विधानसभा सचिव सय्यद रियाज, तालुका उपाध्यक्ष खलील पटेल, शहराध्यक्ष संदेश जाधव, शहर अध्यक्ष अब्रार बेग आदींची यावेळी उपस्थिती होती. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबई 7/11 साखळी बॉम्बस्फोटा प्रकरणावर 30 सप्टेंबरला शिक्षेवर सुनावणी होणार. अहमदनगर विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होते, महाविद्यालयीन निवडणुकांना अण्णा हजारे यांचा विरोध. दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी उपाययोजना, अंमलबजावणीच्या तारखेविषयी शाळाकरिता परिपत्रक काढण्याचे हायकोर्टाचे सरकारला निर्देश. गेल्या 60 वर्षात आयर्लंड दौरा करणारे मोदी भारताचे पहिले पंतप्रधान. समीर गायकवाड पोलिसांना तपासात सहकार्य करत नाही, वकिलांनी कोर्टाला दिली माहिती. आजचा सुविचार, मोठी स्वप्न पाहणारेच मोठी स्वप्न सत्यात उतरवतात. साईनाथ राहेरकर. नमस्कार लाईव्ह वाचक. हवामान अंदाज आज 29 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 24 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 29 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृह खातं सांभाळायला असक्षम, काँग्रेस नेते नारायण राणे. गावातील अंतर्गत रस्ते मजबूतीकरणाला प्राधान्य देणार, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर. जलस्वराज्य टप्पा 2 कार्यक्रमाला व्यापक स्वरूपात गती देण्यात यावी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod. Deglur येथील मच्छीमार सहकारी संस्थांना शेती करण्याची परवानगी द्या या मागणीचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. निराधार योजनेच्या अनुदानासाठी लाभार्थ्यांनी चक्क उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बस्तान मांडले. बिलोली नगर अध्यक्षपदी मैमुना बेगम तर उपाध्यक्षपदी यशवंत गादगे यांची निवड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.